नमस्कार मंडळी, तुम्हाला हा प्रश्न पडलाच असणार, एक कप तांदूळ पाण्यात टाकून करणार तरी काय? त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. एक कप तांदूळापासून गंजभर पदार्थ तयार होणार. पाहुण्याला द्या की कुटुंबासोबत खा, चव इतकी भारी की जिभेवर राहून जाणार. एक कप स्वच्छ तांदूळ घ्या आणि त्याला नीट धुवा. धुताना काळजी घ्या की प्रत्येक दाणा स्वच्छ होणार. तांदूळ धुतल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटे पाण्यात भिजवत ठेवा, जेणेकरून हातावर घेतलेला दाणा फुगणार व मऊ होणार. हा बघा, तांदूळाचे दाणे किती छान मुरले, मऊ झालेले दिसत आहे. आता एक मिक्सरचे बाऊल घेतलेले आहे. मिक्सरच्या बाऊलमध्ये सर्व भिजवलेला तांदूळ टाकून घेतलेला आहे. आता तांदूळाची मिक्सरला हळूहळू बारीक पेस्ट करून घेऊ. मिक्सरला वाटून घेतलेला पेस्ट बघा किती छान झाला आहे. असाच वाटून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे वाटून घेतल्यामुळे पदार्थाला कोणत्याच प्रकारच्या गुठळ्या पडणार नाही. आता दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे. दुसऱ्या मोठ्या पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध घ्यावे लागणार आहे. दूध हलके गरम असावे. दुधामध्ये हळूहळू बारीक केलेला तांदूळाचा पेस्ट मिक्स करून घ्यावा, जेणेकरून तांदूळ दुधामध्ये एकसारखे मिक्स होणार. तांदूळ तसे फिरवल्या जात नाही मिक्सरला. तांदूळ जेव्हा आपण भिजू घालतो तेव्हाच ते मिक्सरला फिरवल्या जातात, जेणेकरून त्याची बारीक पेस्ट होते. त्यासाठी आपल्याला तांदूळ भिजूच घालावे लागणार आहे. लगेच गॅस पेटवून घेतलेला आहे. गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, म्हणजे आपण जे दूध आणि तांदूळाचं मिश्रण टाकलं होतं ना, तेच पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे आणि त्याला एकसारखं फिरवत राहावं लागणार आहे. फिरवल्यामुळे त्याला घटसरपणा येते आणि तळाशी लागण्याची भीती नसते, कारण तळ लागल्यास ते जळण्याची भीती राहते. त्यामुळे आपल्याला एकसारखं फिरवतच राहावे लागणार आहे. मंद आचेवर पंधरा मिनिटं होऊ द्या, त्यामुळे उकळी येते. मिश्रण हे किती छान घटसर झालेले आहे. बदाम ह्या आपण वाटीमध्ये भिजू घातलेले आहे, ते दोन ते तीन तास मुरल्यामुळे खूप छान फुगलेले आहे. बदाममध्ये पाणी गेलेले आहे, खूप छान दिसत आहे. एका प्लेटमध्ये आपल्याला आवडीप्रमाणे आपण सुकामेवा वापरू शकतो. मी ओलं नारळ घेतलेलं आहे. ओल्या नारळाचा खीस बनवून घेतलेला आहे. बघा किती छान खीस बनवलेला आहे. एका ट्रेमध्ये वीस ते पंचवीस मनुका, भिजू घातलेल्या बदामाचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहे. अर्धी वाटी तूप, ओल्या नारळाचा खीस, पिठी साखर. गॅसवरच्या पातेल्यामध्ये अर्धी वाटी तूप टाकून घ्यावे. त्याचसोबत थोड्या मनुका खोबरा खीस. ओल्या नारळाच्या खिसामुळे पदार्थाची चव उत्कृष्ट आणि चवदार लागते. त्याचसोबत बदामाचे काप टाकल्यामुळे चव इतकी भारी होते की खूपच जिभेवर ला राहून जाणार. आता आपण बदाम टाकलेले आहेत. मी इथे पिठी साखर वापरली आहे, तुम्ही कोणतीही साखर वापरू शकाल. साखर घेतलेली आहे एक वाटी. साखर टाकल्यानंतर एकसारखे फिरवत राहावे आणि पाच मिनटं होऊ द्यावे. झाल्यानंतर पाहुण्याला पण दिले तरी चालते. याला खीर असे म्हणतात. खूप छान आणि उत्कृष्ट अशी खीर तयार होते आणि ज चव इतकी भारी, खूपच भारी होते. एक वेळा नक्की करून बघा. पाहुण्यासोबत खा की परिवारासोबत खा. खूपच सोपी रेसिपी आहे, कमी वेळेत तयार होणारी. लाईक नक्की करा.